बहुजन समाजाच्या कल्याणाकरता आपण सरकारमध्ये गेलेलो आहे त्याच्यामध्ये आपला वैयक्तिक कुठला स्वार्थ नव्हता परंतु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी पण त्या काळामध्ये सांगितलं की जे पद असत त्या पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो ही जी शिकवण आहे त्या शिकवणी आपण पुढे चाललोय वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर, नंतर थांबायचं असत हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही हट्टीपणा करता माणूस साठीला आमच्या राज्य सरकारमध्ये रा तर लाच रिटायर होतात ते म्हणतात अरे आम्हाला साठीपर्यंत ठेवा काही जण पासष्टीला रिटायर होतात काही जण सत्तरीला रिटायर होतात काही पंच्याहत्तरी ला रिटायर होतात ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होईना चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार काय चाललंय काय अरे आम्ही आहे ना करायला आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमाक आणि ताकद आहे पाच पाच सहा सहा वेळेला आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्री पद सांभाळलेलं आहे आया बहिणींच्या करता चांगले योजना आम्ही राबवलेले आदित्य तटकर्यांनी आता चौथा चौथा महिला धोरण माझ्या महिलांच्या करता आणलेलं आहे त्याच्यामध्ये महिलांना अधिक मान सन्मान प्रतिष्ठा कशी मिळेल जन्माला आलेल्या मुला मुलाला त्या मुलाचं नाव नंतर आईचं नाव नंतर बापाचं नाव नंतर आडनाव असा निर्णय आम्ही घेतलेला आहे ह्याच्या आधी मुलाचं मुलीचं नाव किंवा बापाचं आणि आडनाव जन्माला घातलंय आईनं आणि नाव बापाच त्यामुळे कुठ ती खंत आम्हाला होती जेवढं बापाला महत्व आहे त्याच्यापेक्षा जा, काकणभर जास्त महत्व आईलाय ही परंपरा पहिल्यापासून चालत आलेली अशा प्रकारचे निर्णय हे आपलं महायुतीचं सरकार घेत ठीक आहे आमची विचारधारा वेगळी असेल